नमस्कार, स्वागत आहे आपले आमच्या यूट्यूब चॅनल Geeta's Gyan मध्ये. नवी मुंबईकरांसाठी सिडकोने आनंदाची बातमी दिली आहे. गोपाळकाल्याच्या शुभ मुहूर्तावर नऊशे दोन घरांसाठीची लॉटरी जाहीर झाली आहे. गोपाळकाल्याच्या शुभ मुहूर्तावर प्रधानमंत्री आवास योजनेतील सिडकोच्या कळंबोली, खारघर व घनसोली येथील घरांसह व्हॅली शिल्प, स्वप्नपूर्ती आणि वास्तुविहार सेलिब्रेशन या गृहसंकुलातील एकूण नऊशे दोन सदनिका विक्रीसाठी उपलब्ध. व्हॅली शिल्प, स्वप्नपूर्ती आणि वास्तुविहार सेलिब्रेशन गृहसंकुलातील सहाशे एकोणनव्वद सदनिका उपलब्ध करून दिल्या आहेत. घनसोली, खारघर व कळंबोली येथे दोनशे तेरा सदनिका उपलब्ध करून दिल्या आहेत. गृहनिर्माण योजनेची वैशिष्ट्ये. नऊशे दोन एवढ्या प्रमाणावर सदनिका उपलब्ध करून दिलेल्या आहेत. रस्ते, रेल्वे, मेट्रोद्वारे उत्तम कनेक्टिव्हिटी, आधुनिक सोयीसुविधांनी परिपूर्ण गृहसंकुले, शाळा, महाविद्यालये, रुग्णालय इत्यादी मूलभूत सुविधांनी परिपूर्ण असा परिसर, विकसित नोडमध्ये व मोक्याच्या ठिकाणी असणारी गृहसंकुले, घनसोली, खारघर व कळंबोली नोडमधील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांच्या सदनिकांकरिता प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अडीच लाख रुपयांचे अनुदान उपलब्ध करून देण्यात आले आहे. योजनेचे वेळापत्रक. ऑनलाईन अर्ज नोंदणी दिनांक सत्तावीस आठ दोन हजार चोवीस रोजी बारा वाजल्यापासून ते दिनांक पंचवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी आठ वाजेपर्यंत. सोडतीसाठी ऑनलाईन अर्जाची सुरुवात दिनांक सत्तावीस आठ दोन हजार चोवीस रोजी बारा वाजल्यापासून ते सव्वीस नऊ दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत. ऑनलाईन शुल्क भरणा दिनांक सत्तावीस आठ दोन हजार चोवीस रोजी बारा वाजल्यापासून ते दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत. संगणकीय सोडत दिनांक दहा दहा दोन हजार चोवीस रोजी अकरा वाजता काढण्यात येईल. आता आपण माहिती पुस्तिका कशी डाउनलोड करायची ते दाखवत आहोत. गुगलवर Cidco Lottery दोन हजार चोवीस असे टाईप केल्यानंतर आपल्यासमोर असा एक पेज ओपन होईल. त्यानंतर आपल्याला H T T P S slash slash lottery dot CIDCO India dot com यावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्यासमोर सिडकोचा असा एक पेज ओपन होईल. त्यामध्ये आपल्याला लॉटरी इन्फॉर्मेशन यावरती जायचं आहे. इथे आपल्याला माहिती पुस्तिका डाउनलोड करायची आहे. बुकलेट, स्वप्नपूर्ती, व्हॅली शिल्प, सेलिब्रेशन यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि आपल्याला माहिती पुस्तिका डाउनलोड करून घ्यायची आहे. इथे माहिती पुस्तिका डाउनलोड होत आहे, आपण पाहू शकतोय. इथे माहिती पुस्तिका डाउनलोड झालेली आहे, त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि आपल्यासमोर अशी माहिती पुस्तिका पूर्ण ओपन झालेली आपण पाहतोय.
आपल्यासमोर ही माहिती पुस्तिका डाउनलोड झालेली आहे आणि आपण स्क्रोल करून आपल्याला हवी ती माहिती इथे पाहू शकतो. स्क्रोल करत गेल्यानंतर आपल्याला त्यामध्ये संपूर्ण माहिती पाहायला मिळते. स्क्रोल करत आल्यानंतर शेवटला आपण इथे बिल्डिंगचे फ्लोअर प्लानही पाहू शकतो. आपण इथे पाहू शकताय, सगळे बिल्डिंगचे फ्लोअर प्लान देण्यात आलेले आहेत. अशाच तऱ्हेने आपण लॉटरी इन्फॉर्मेशनमध्ये booklet Cidco mass housing lottery यावर क्लिक करायचे आणि ही माहिती पुस्तिका आपण डाउनलोड करतोय. इथे डाउनलोड चालू आहे. माहिती पुस्तिका डाउनलोड झालेली आहे. त्यावर क्लिक करायचंय. आपण ती माहिती पुस्तिका पाहू शकतोय. स्क्रोल करत गेल्यानंतर आपण आपल्याला हवी ती माहिती ती आपण पाहू शकतोय. इथे सुद्धा शेवटला स्क्रोल करत आल्यानंतर आपल्याला बिल्डिंगचे फ्लोअर प्लान पाहायला मिळत आहेत. सिडको महागृह निर्माण योजनेअंतर्गत व्हॅली शिल्प, स्वप्नपूर्ती आणि के एच थ्री तसेच के एच फोर येथे सहाशे एकोणनव्वद सदनिका उपलब्ध करून दिल्या आहेत. स्वप्नपूर्ती गृहनिर्माण योजना, सेक्टर छत्तीस, खारघर, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी बेचाळीस घरे, अल्प उत्पन्न गटासाठी तीनशे एकोणसाठ घरे अशी एकूण चारशे एक घरे उपलब्ध करून देण्यात आली आहेत. व्हॅली शिल्प गृहनिर्माण योजना, सेक्टर छत्तीस, खारघर, मध्यम उत्पन्न गट म्हणजे एम आय जी साठी एकशे अठरा घरे, उच्च उत्पन्न गट म्हणजे एच आय जी साठी एकशे छत्तीस घरे अशी एकूण दोनशे चोपन्न घरे उपलब्ध करून देण्यात आली आहेत. वास्तुविहार गृहनिर्माण योजना, सेक्टर सोळा सतरा, खारघर, मध्यम उत्पन्न गट के एच थ्री यासाठी दहा घरे, उच्च उत्पन्न गट के एच फोर यासाठी चोवीस घरे अशी एकूण चौतीस घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. सर्व योजनांची एकूण बेरीज: आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक बेचाळीस घरे, अल्प उत्पन्न गट तीनशे एकोणसाठ घरे, मध्यम उत्पन्न गट के एच थ्री एकशे अठ्ठावीस घरे, उच्च उत्पन्न गट के एच फोर एकशे साठ घरे अशी एकूण मिळून सहाशे एकोणनव्वद घरे उपलब्ध करून देण्यात आली आहेत. आता आपण सदनिकेची किंमत, कोणत्या गटामध्ये किती कार्पेट एरिया आणि किती स्क्वेअर फूट याबद्दल माहिती देत आहोत. स्वप्नपूर्ती गृहनिर्माण योजना, सेक्टर थर्टी सिक्स, खारघर, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, twenty eight point sixty three square meter म्हणजेच three zero eight square feet, किंमत आहे थर्टी सेवन लाख रुपीज. स्वप्नपूर्ती गृहनिर्माण योजना, सेक्टर थर्टी सिक्स, खारघर, अल्प उत्पन्न गट, thirty four point thirty six square meter म्हणजेच three sixty nine square feet, किंमत आहे forty six lakh forty eight thousand. Vastuvihar celebration गृहनिर्माण योजना, सेक्टर सिक्स्टीन सेव्हन्टीन, खारघर, मध्यम उत्पन्न गट के एच थ्री, Forty three point zero six square meter म्हणजेच four sixty three square feet. किंमत आहे सिक्स्टी सिक्स लॅक. वास्तुविहार सेलिब्रेशन गृहनिर्माण योजना, सेक्टर सिक्स्टीन सेव्हन्टीन, खारघर, उच्च उत्पन्न गट K H four, seventy nine point eighteen square meter म्हणजेच eight fifty two square feet. किंमत आहे one crore thirteen lakh ninety three thousand. Valley Shilp गृहनिर्माण योजना, सेक्टर थर्टी सिक्स, खारघर, मध्यम उत्पन्न गट M I G, fifty six point sixty one square meter म्हणजेच six zero nine square feet. किंमत आहे one crore seven lakh twenty six thousand. Valley Shilp गृहनिर्माण योजना, सेक्टर थर्टी सिक्स, खारघर, उच्च उत्पन्न गट H I G, ninety five point eighteen square meter म्हणजेच one thousand twenty four square feet. किंमत आहे two crore five lakh five thousand rupees. सिडको महागृहनिर्माण योजनेअंतर्गत घनसोली, कळंबोली आणि खारघर नोड, नवी मुंबई येथे दोनशे तेरा सदनिका उपलब्ध करून दिल्या आहेत. सेक्टर नंबर दहा, प्लॉट नंबर दोन, घनसोली, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक एक, सर्वसाधारण प्रवर्ग एक, एकूण दोन घरे. सेक्टर नंबर चाळीस, प्लॉट नंबर एक, खारघर, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक एकतीस, सर्वसाधारण प्रवर्ग एकशे त्रेचाळीस, एकूण एकशे चौऱ्याहत्तर घरे. सेक्टर नंबर पंधरा, प्लॉट नंबर नऊ, कळंबोली, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक सहा, सर्वसाधारण प्रवर्ग एकतीस, एकूण सदतीस घरे. या सर्व योजनेची मिळून बेरीज आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी अडतीस घरे, सर्वसाधारण प्रवर्गासाठी एकशे पंच्याहत्तर घरे अशी एकूण दोनशे तेरा घरे उपलब्ध करून दिली आहेत. Sector ten, plot number two, Ghansoli, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, twenty five point eighty one square meter म्हणजेच two seventy seven square feet. किंमत आहे twenty six lakhs nine thousand four hundred and twenty rupees. Sector number ten, plot number two, Ghansoli, सर्वसाधारण प्रवर्ग, twenty nine point eighty two square meter म्हणजेच थ्री ट्वेंटी स्क्वेअर फीट. किंमत आहे thirty six lakh seventy two thousand five hundred and five rupees. Sector forty, plot number one, Kharghar, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, twenty five point eighty one square meter म्हणजेच two seventy seven square feet. किंमत आहे twenty six lakh forty nine thousand seven one eight rupees. Sector forty, plot number one, Kharghar, सर्वसाधारण प्रवर्ग, twenty nine point eighty two square meter म्हणजेच थ्री ट्वेंटी स्क्वेअर फीट. किंमत आहे thirty seven lakh ninety five thousand one seventy three rupees. Sector fifteen, plot number nine, Kalamboli, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, twenty five point eighty one square meter म्हणजेच two seventy seven square feet. किंमत आहे twenty six lakh thirty two thousand three sixty eight rupees.
Sector fifteen, plot number nine, कळंबोली. सर्वसाधारण प्रवर्ग, twenty nine point eighty two square meter म्हणजेच थ्री ट्वेंटी स्क्वेअर फीट. किंमत आहे thirty seven lakh forty seven thousand one fifty nine rupees. इथे आपल्याला महत्त्वाची टीप दिलेली आहे. वरील सदनिकेच्या विक्री किमती या तात्पुरत्या स्वरूपात असून वाटपपत्र निर्गमित करते वेळेस बदल होण्याची शक्यता आहे. इथे आपल्याला सिडकोने एक सावधानतेचा इशारा दिलेला आहे. सिडको महामंडळाने या योजनेतील सदनिकांच्या वितरणासाठी किंवा याबाबतच्या कोणत्याही कामासाठी कोणालाही प्रतिनिधी किंवा सल्लागार किंवा प्रॉपर्टी एजंट म्हणून नेमलेले नाही. अर्जदारांनी कोणत्याही अनधिकृत व्यक्तीशी परस्पर पैशांचा व्यवहार केल्यास त्याला सिडको जबाबदार राहणार नाही. तसेच अर्जदारास कोणी दलाल व्यक्ती परस्पर अर्ज विक्री किंवा सिडकोच्या नावे पैसे उकळणे किंवा फसवणूक करणे इत्यादी बाबी करताना आढळल्यास सिडकोच्या मुख्य दक्षता अधिकारी व महाव्यवस्थापक गृहनिर्माण यांचे कार्यालयास कळवावे. इथे खाली पत्ता दिलेला आहे. माननीय मुख्य दक्षता अधिकारी यांचे कार्यालय, सहावा माळा, सिडको भवन, सीबीडी बेलापूर, नवी मुंबई four double zero six one four. दूरध्वनी क्रमांक zero double two six seven nine one eight two eight nine. संकेतस्थळ H T T P S slash slash cidco dot Maharashtra dot G O V dot in. अधिक माहितीसाठी हेल्पलाईन क्रमांक महाव्यवस्थापक गृहनिर्माण, टोल फ्री क्रमांक zero double two six two seven two double two double five, one eight double zero two double six one nine zero nine. आपल्याला आम्ही दिलेली ही माहिती जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.